उत्तराखंडमध्ये निसर्गाचं रौद्ररूप पाहायला मिळालं. उत्तरकाशी इथल्या धरालीमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे गावच्या गावं उद्ध्वस्त झाली आहेत आणि यावेळेला जीव वाचवण्यासाठी नागरिकांची मोठी पळापळ झाली. उत्तराखंडमधील या महाप्रलयाची काळजाला ठोका चुकवणारी दृश्य कॅमेऱ्यात कैद झाले. काही क्षणामध्ये उत्तरकाशीच्या धरालीमध्ये होत्याचं नव्हतं झालंय. बघूया. उत्तराखंडमधील निसर्गाच्या महाप्रलयाची ही काही दृश्य. उत्तराखंडच्या उत्तरकाशीमधील धरालीमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे काही क्षणात अक्षरशः होत्याचं नव्हतं झालं. ढगफुटीनंतर आलेल्या पाण्याच्या लोंढ्यात गावच्या गावं उद्ध्वस्त झाली आहेत. पाण्याच्या लोंढ्यात अनेक घरं, इमारती आणि काही हॉटेल्स भुईसपाट झाली आहेत. ढगफुटी झाल्यानंतर नाल्यातील पाण्यानं रौद्ररूप धारण केलं आणि पाण्याचा मोठा लोंढा थेट गाव गिळूनच पुढे गेला. या महाप्रलयात अनेक जण बेपत्ता झाल्याची माहिती आहे. ढगफुटीनंतर जीव वाचवण्यासाठी लोकांची पळापळ होत असल्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या महाप्रलयानंतर मोठ्या प्रमाणावर बचाव कार्य सुरू करण्यात आलंय.
खीर गंगा है गधेरा, जिसमें ऊपर जैसा वीडियो में भी हम देख पा रहे हैं कि वो क्लाउड बर्स्ट होने से काफ़ी पानी एक साथ आया है, एकदम से आया है। और चूँकि वहाँ पे गेस्ट हाउस हैं और छोटे रेस्टोरेंट भी है और होटल्स भी हैं, तो उसी के मद्देनज़र हमने अपना आर्मी का टीम हरसिल की है, उनको मैंने रिक्वेस्ट करके तुरंत भिजवा दिया था। और उनका भी एक अभी मैं फ़ोन पे, अभी नेटवर्क पे मेरे कनेक्टिविटी थोड़ा वीक हो रहा है वहाँ पे। PWD का टीम चली गई, SDRF NDRF को मैं भेज चुका हूँ, तो एक इवेल्युएशन में टाइम लगता है थोड़ा सा।
ढगफुटीमुळे मोठं नुकसान झाल्याची माहिती उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी दिली आहे. बचाव कार्य वेगानं सुरू करण्याचं प्रशासनाला आदेश दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. NDRF, SDRF आणि स्थानिक प्रशासन बचाव कार्यात लागलं असल्याचं मुख्यमंत्री धामी म्हणाले. मुख्यमंत्री धामी यांनी ढगफुटी संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनाही माहिती दिली आहे.
धराली क्षेत्र में बादल फटने की अभी सूचना आई है और बहुत तेज गति से मलबा आया है पानी के साथ हमारा प्रयास है कि इस समय में सभी को जल्दी से जल्दी राहत के काम किए जाएं, बचाव के कार्य किए जाएं। जिला प्रशासन के लोग वहां पहुंच रहे हैं, साथ में हमारे सेना के लोग, एनडीआरएफ, एसडीआरएफ, आपदा प्रबंधन विभाग लगातार कोशिश कर रहा है कि हमारी सर्वोच्च प्राथमिकता है कि सभी को इस समय राहत की जाए, सभी को बचाया जाए और हर प्रकार से जान माल की सुरक्षा की जाए।
उत्तरकाशीमधील धराली भागात ढगफुटी झाली तो भाग आधी कसा होता आणि आता ढगफुटीनंतर कसा उद्ध्वस्त झालाय याची ही दोन दृश्य. आधी उत्तरकाशीतील हा परिसर खूप सुंदर दिसतोय, पण निसर्गाचा या हाहाकारानंतर तिथे आता फक्त उरलेत अवशेष. तर उत्तराखंड हे निसर्गानं भरभरून वरदान दिलेलं राज्य म्हणून ओळखलं जातं. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या उत्तरकाशीमध्ये आज निसर्गाचा हाहाकार पाहायला मिळाला. या महाप्रलयात निसर्गाच्या सौंदर्यानं नटलेला हा परिसर बेचिराग झाल्याचं पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.